नमस्कार मित्रांनो आणि स्वागत आहे. तुम्ही घरी माझ्या पहिल्या योग वर्गात सामील होत आहात याचा मला खूप आनंद आहे. जर तुम्ही यापूर्वी कधीही योग केला नसेल तर अजिबात काळजी करू नका. हा वर्ग विशेषतः पूर्ण नवशिक्यांसाठी हळूवार आणि सोपं करण्यासाठी डिझाईन केलेला आहे. आपण हळूवार हालचालींवर लक्ष केंद्रित करणार आहोत, आपल्या श्वासाशी जोडले जाणार आहोत आणि आशा आहे की तुम्हाला थोडे अधिक आराम आणि ताणलेले जाणवेल. तुम्हाला फक्त योगा मॅट किंवा जमिनीवर एक आरामदायक जागा लागेल. तुम्हाला अधिक आरामासाठी उशी किंवा चादर देखील हवी असेल तर घेऊ शकता. चला बसण्यासाठी एक आरामदायक जागा शोधूया. तुम्ही मांडी घालून बसू शकता, तुमचे पाय तुमच्या समोर पसरून बसू शकता किंवा तुम्हाला बरं वाटत असेल तर खुर्चीवर देखील बसू शकता. आता आपलं लक्ष आपल्या श्वासावर केंद्रित करूया. आरामदायक वाटल्यास हळुवारपणे आपले डोळे बंद करा. आपण एकत्र काही खोल श्वास घेऊया. आपल्या नाकातून खोलवर श्वास घ्या. आपले पोट आणि छाती भरा आणि हळूहळू आपल्या नाकातून श्वास सोडा. कोणताही ताण नाही. आपण ते आणखी दोन वेळा करूया. खोल श्वास घ्या आणि हळूहळू श्वास सोडा. आणखी एकदा मोठा श्वास आत घ्या आणि हळूवार श्वास बाहेर. मांजर गाय मुद्रा. आता आपले हात आणि गुडघे जमिनीवर आणा, ज्याला आपण टेबल टॉप स्थिती म्हणतो. आपले हात आपल्या खांद्याखाली आणि आपले गुडघे आपल्या हिप्स खाली असले पाहिजेत. श्वास घेताना आपले पोट जमिनीच्या दिशेने खाली करा आणि हळुवारपणे आपली छाती आणि हनुवटी वर उचला. ही गाय मुद्रा आहे. श्वास सोडताना आपला मणका छताकडे गोलाकार करा आणि हनुवटी आपल्या छातीची दिशेने घ्या. ही मांजर मुद्रा आहे. आपल्या श्वासाबरोबर या दोन मुद्रामध्ये हळुवारपणे वाहूया. श्वास घेताना गाय आणि श्वास सोडताना मांजर.
आपल्या श्वासाबरोबर आणखी काही वेळा एक चालू ठेवूया. श्वास घेताना गाय आणि श्वास सोडताना मांजर. श्वास घेताना गाय आणि श्वास सोडताना मांजर. बालासन, शिशु मुद्रा. टेबल टॉपवरून आपले मोठे पायांचे अंगठे एकमेकांना स्पर्श करा आणि आरामदायक वाटल्यास आपले गुडघे थोडे रुंद करा. आपले हिप्स आपल्या टाचांच्या दिशेने मागे घ्या आणि आपले हात पुढे पसरा. आपले कपाल मॅटवर ठेवा. ही शिशुमुद्रा आहे, बालासन. येथे काही श्वास घ्या. आपल्या पाठीत आणि हिप्समध्ये हळूवार ताण जाणवा. चला परत टेबल टॉप मुद्रामध्ये यायचंय. हळूहळू आपले हात आणि गुडघे जमिनीवर आणा. टेबल टॉप स्थितीत. ऊर्ध्वमुख पाशासन विविधता, सुई ओवणे आसन विविधता. आपला उजवा हात छताकडे वाढवा, मग श्वास सोडा आणि हळूहळू आपला उजवा हात आपल्या डाव्या हाताखाली ओवा. आपला उजवा खांदा आणि कान मॅटच्या दिशेने आणा. तुम्ही तुमचा डावा हात मॅटवर ठेवू शकता किंवा अधिक ताणासाठी डोक्यावर पसरू शकता. लक्षात ठेवा, हलवा राहा. येथे एक किंवा दोन श्वास घ्या आणि मग हळूहळू टेबल टॉपवर परत या. आपण दुसरी बाजू करूया. आपला डावा हात वर करा, श्वास सोडा आणि तो आपल्या उजव्या हाताखाली ओवा. आपला डावा खांदा आणि खांद खाली ठेवा. हळूवारपणे श्वास घ्या. हळूहळू टेबल टॉपवर परत या. हळूवार पील बसलेले. आता परत आरामदायक बसलेल्या स्थितीत या. आपला उजवा हात आपल्या डाव्या गुडघ्यावर आणा आणि आपला डावा हात हळूवारपणे आपल्या मागे ठेवा. हळूहळू आपले धड डावीकडे वळवा. आपला मणका सरळ ठेवा. येथे श्वास घ्या.
हळूहळू मध्यभागी परत या. आता आपला डावा हात आपल्या उजव्या गुडघ्यावर ठेवा ठेवा आणि आपला उजवा हात हळूवारपणे आपल्या मागे ठेवा. हळूहळू उजवीकडे वळा, श्वास घ्या. मध्यभागी परत या. सेतुबंधासन. आता आपल्याला पाठीवर झोपा. आपले गुडघे वाकलेले आणि आपले पाय जमिनीवर सपाट. हिप रुंदीच्या अंतरावर ठेवा. आपले हात आपल्या बाजूला ठेवा. हळूहळू आपल्या पायांवर दाबून आपले हिप्स जमिनीवरून थोडे वर उचला. आपले नितंब हळूवारपणे गुंतवा. आपले मान सैल ठेवा. येथे एक किंवा दोन श्वास घ्या आणि मग हळूहळू आपले हिप्स परत मॅटवर खाली करा. सुप्त मच्छिंद्र आसन. आपले हात आपल्या बाजूला टी आकारात पसरवा. आपले गुडघे वाकलेले आणि पाय सपाट ठेवा. हळूहळू दोन्ही गुडघे उजव्या बाजूला खाली येऊ द्या. आपले खांदे जमिनीवर घट्ट ठेवा. आरामदायक वाटल्यास तुम्ही आपल्या डाव्या हाताकडे पाहू शकता. येथे एक श्वास घ्या आणि मग हळूहळू आपले गुडघे मध्यभागी परत आणा. आता हळूहळू दोन्ही गुडघे डाव्या बाजूला खाली येऊ द्या. आरामदायक वाटल्यास आपला उजव्या हाताकडे पहा. येथे श्वास घ्या आणि मग हळूहळू आपले गुडघे मध्यभागी परत आणा. विपरीत करणी. तुम्ही आपले पाय थेट छताकडे पसरू शकता. आवश्यक असल्यास भिंतीच्या आधाराने किंवा हवेत मुक्तपणे किंवा फक्त आपल्या पोटऱ्या खुर्ची किंवा उशीवर ठेवू शकता. पाय आराम करण्याचा हा एक हळूवार मार्ग आहे. फक्त इथे श्वास घ्या, हळूवार आराम जाणवा. शवासन आणि विश्रांती. आता आपल्या अंतिम विश्रांतीच्या मुद्रेसाठी तयार करूया, ज्याला शवासन म्हणतात. आपले पाय मॅटवर लांब पसरवा. आपले हात आपल्या बाजूला तळवे वरच्या दिशेने ठेवून आराम करा. आपले पाय नैसर्गिकरित्या बाहेरच्या दिशेने पडू द्या.
हळुवारपणे आपले डोळे बंद करा. आपले संपूर्ण शरीर जमिनीवर जड आणि आरामशीर वाटू द्या. येथे तुम्हाला श्वास घेण्याव्यतिरिक्त आणि स्वतःला विश्रांती देण्याव्यतिरिक्त काहीही करण्याची गरज नाही. कोणत्याही निर्णयाशिवाय आपल्या शरीराला कोणत्याही संवेदनाची नोंद घ्या. फक्त वर्तमान काळात राहा. एक किंवा दोन मिनिटाच्या शांततेचा विराम. हळूहळू आपल्या बोटामध्ये आणि पायांच्या बोटामध्ये काही लहान हालचाली आणण्याचा सुरुवात करा. आवश्यक असल्यास तुम्ही हळूहळू आपले हात डोक्याच्या वर पसरू शकता. जेव्हा तुम्ही तयार असाल तेव्हा हळूहळू आपल्या उजव्या बाजूला वळा आणि क्षणभर तेथे थांबा. मग हळूहळू स्वतःला आरामदायक बसलेल्या स्थितीत आणा. आपले डोळे बंद किंवा हळुवारपणे उघडा. आपले हात आपल्या हृदयासमोर एकत्र आणा. माझ्या पहिल्या योग वर्गात सामील झाल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. मला आशा आहे की तुम्हाला थोडे अधिक आराम आणि जोडलेले वाटेल. जर तुम्हाला हा सराव आवडला असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा. योगासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा पहिला योग अनुभव कसा होता हे मला कमेंटमध्ये सांगा.